नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की कांद्याचं रोप आपण टाकणार आहे आणि ते कशा पद्धतीने त्याचं कोळपणी वगैरे करायची, कोणतं खत त्याला बियाण्याला लावायचं, किती प्रमाणात बियाणे पेरायचे आणि त्यानंतर पाणी सोडायचे, हे सगळं आपण वन बाय वन पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर आपण हे खत टाकून घेऊ पहिल्यांदा. दादांनी असं सांगितलंय, एक हे गमेले भरलेलं हे चार साऱ्यांना पुरलं पाहिजे. त्या पद्धतीने आपण प्रमाणात हे खत टाकून घेणार आहे. खत टाकल्यानंतर आपण कांद्याचं बी पेरून घेणार आणि नंतर कोळप्याच्या साहाय्याने ते गाडून घेणार आणि मग आपण त्याला पाणी भरणार. हे शेत पूर्ण पावसाळाभर पडून होतं. आपण त्याची रोटरनी केली पहिल्यांदा, त्यानंतर फन्नी केली आणि नंतर सारे पाडले. दादा चाललेत त्यांना आणायला. जे रोप जे टाकायचं असते ना ते विशिष्ट पद्धतीत पडलेलं पाहिजे, म्हणजे त्याची जी पेरणी ती प्रॉपर व्हायला पाहिजे, ते दाट पातळ असं होतं. त्यामुळे आमच्या गावात काय अशी मोजकीच माणसं आहेत, जुनी माणसं आहेत ज्यांना की रोप टाकण्याचा चांगला अनुभव आहे, त्यांच्या हाताने रोप चांगलं पडतं. दादा गेले तर त्यांना आणायला, तोपर्यंत आपण हे पूर्ण टाकून घेऊ खत. चला पुढच्या चार साऱ्यांना टाकून घेऊ खत. एक दोन दोन तीन चार, तीन याच्यात जातो. आपलं खत झाले टाकून आपण आले आता घरी. आपण हे कोळप आहे ना शेतात घेऊन जाऊ. दादा आल्यावर त्यांनी टाकायला चालू केलं, मागं लगेच कोळपायला चालू करू. अजून एक खत आहे, हे कांद्याला लावायचं आपल्या बियाण्याला, कोणते पाहू शकतो. तर आपण आता कोळपं घेऊन जाऊ वावरात. अशा पद्धतीने कोळपं घेऊन आपण चाललो वावरात. आता कोणत्या बाजूने टाकणार आपल्याला माहीत नाही, इकडून सुरू करणार आहे की इकडून सुरू करणार आहे. तर आपण इथं खाली उतरू. हे बघा उतरायला किती अवघड आहे. इथं उतरू खाली. आपण कोळपं म्हणून शेतात आणून ठेवले. पण आता हे वाले खत टाकले पंधरा पंधरा N P K Bharat N P K पंधरा पंधरा. तर याचा उपयोग असा आहे मित्रांनो, मुळ्या ज्या पहिल्यांदा स्टार्टिंगला येतात छोट्या छोट्या, तर त्या पांढऱ्या मुळ्या असतात म्हणजे सफेद, तर त्या पटकन वाढी लागाव्या आणि रोप पटकन रुजू झालं पाहिजे, त्यासाठी हे खताचा वापर केला जातो स्टार्टिंगला. दादा आले त्यांना घेऊन, एक हेल्पर पण आणलाय वाटतंय. यांच्या हातून पेरणी जर केली तर एक नंबर पेरणी होती.
आता आपण घेतोय बियाण्याला खत चोळून, जेणेकरून ते व्यवस्थित चोळलं जाईल. त्याच्यानंतर आपण ते मोजून घेऊन पेरायला चालू करणार आहे. तर आपला दरवर्षीचा मापाचा डबा आहे, त्या मापाच्या डब्याने दादा आता खत मोजून घेत आहेत. बियाणे व्यवस्थित मोजून घेतल्यामुळे ते टाकताना समांतर पडेल आणि कोणतेही दाट पातळ होणार नाही, त्याच्यामुळे आपण ते मोजून घेतले. आणि आता नथू मामा का त्या टाकायला चालू. तर मित्रांनो पाहू शकता नथू मामांचा बियाणे टाकण्याचा खूप वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवामुळे त्यांचा हात किती सहज चालतोय आणि त्या त्याच्यामुळं आपलं जे रोप आहे ते दाट पातळ असं कधीही होत नाही. गावात बऱ्याच लोकांची म्हणजे मोठाले शेतकरी असो किंवा छोटे शेतकरी असो त्यांचे रोपं नथू मामाच टाकतात. आपल्याला करायची मोटर चालू, तर त्याआधी आपण हे बारं खोलून घेऊ, म्हणजे मग मोटर चालू केली का डायरेक्ट इकडं पाणी येईल. मामांचे दोन तीन सारे टाकून झालेत, पण आपल्याला कोळप्यासाठी लागते येसकी. तर दादा काढताय आता येसकी तिकडं. येसकी काय असते मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर कोळपं दोन्ही बाजूनी समान लागलं पाहिजे, त्यासाठी जे दादांनी हातात त्या साईडला लाकूड धरले त्याला येसकी म्हणतात. तर दोन तीन सारे झालेत कोळपून, तर आपण घेऊ त्यांच्यावर पाणी लगेच लावून. तर बारी उजरून घेऊ, म्हणजे मोटर चालू झाली का डायरेक्ट पाणी चालू होईल.
तर आपलं झाले कोळपून, आपण चालले घरी. तर मित्रांनो कधी पण शेतीची कामं झाली ना, जे पण अवजार आपण त्या कामात यूज केले ना ते लगेच लगेच धुवून ठेवायचे, म्हणजे कसं एक गंज लागत नाही मातीमुळं आणि आपल्या अवजारांची लाईफ देखील वाढते. तर ही काळजी सर्वांनी घ्या. मित्रांनो आपलं आहे ना कोळपून पण झाले आणि माग लगेच पाणी पण घेतलं, एवढं भरून पण झाले, निम्मच राहिले भरायचं, तर तेवढं थोडं वेळ होईन भरून. दादा भरतात पाणी, थोडंच राहिले. फायनली मित्रांनो आपलं पूर्णपणे कांद्याचं बी वाडी लावून झालेलं आहे. वाडी लावून झालेले म्हणजे पाणी भरून झालेलं आहे. तर हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.